आज मेसवाल्यांच्या डब्यासाठी ही भाजी बनवली आणि नको नको म्हणणारे जे होते ना, आम्ही खात नाही, त्यांनी सुद्धा अगदी वरपून खाल्ली. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, सकाळ सकाळी फोन आला आणि आज 2 जणांचे डबे होते आणि खूप दिवस झालं त्यांच्या डब्याला नॉनव्हेज दिलं नव्हतं आणि फ्रीज उघडून बघितला तर त्यामध्ये फक्त आणि फक्त बोंबील होते. तर म्हटलं ठीक आहे, बोंबील मसाला बनवून देऊया. परत एकाचा फोन आला की आम्ही सुके बोंबील काय खात नाही, तर त्यांना सांगितलं की मी माझ्या पद्धतीनं बनवून देते, तुम्हाला ही भाजी आवडली तर खा, नाहीतर मग डबा तसाच द्या. तर इथं ना मी काय केलंय, एक चॉपिंग बोर्ड घेतलाय आणि त्यावरती आहे ना एक कांदा कट करून घेतलाय. तर कांदा आहे ना अगदी बघा बारीकसर असा करून घेतलाय आणि त्याचबरोबर आहे ना एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आहे ना अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. खरं तर आहे ना मेसवाल्यांचे खूप नखरे असतात आणि त्यांचे नखरे ना सोसता सोसता अक्षरशः नकोसं होतं. तर इथं मी हा डबा जो बनवणार आहे ना तर 2 ते 3 जणांसाठी ही भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना कांदा आणि टोमॅटो अगदी पुरेसा झालेला आहे. तर इथं ना कढई ठेवलेली आणि कढईमध्ये एक छोटी वाटी भरून आहे ना सुके बोंबील घेतलेले आहेत. याला काही ठिकाणी बघा सुकी मासळीसुद्धा म्हणतात. तर मी काय करते ना, एकदम जेव्हा बोंबील घेऊन येते त्यावेळेसच सगळे बोंबील कट करून साफ करून ठेवते, म्हणजे आयत्या वेळेला घ्यायला अगदी बरे पडतात. तर त्या बोंबलाच्या भाजीमध्ये ना टाकण्यासाठी इथं मी 2 वांगी घेतलेली आहेत. तर 2च वांगी होती आणि तसाही आमचा आठवडी बाजार जो असतो ना तो गुरुवारचा असतो. तर गुरुवारी सकाळी मला ही भाजी डब्याला द्यायची होती आणि गुरुवारी संध्याकाळी आमचा बाजार असतो. तर आता त्यांच्यासाठी आहे ना म्हणून ही भाजी बनवते, नाहीतर आम्ही आणि मालक काय गुरुवारचं नॉनव्हेज खातच नाही. तर म्हटलं 2 जणांसाठी अगदी पुरेशी होईल. तर इथं ना मी वांग्याचे असे मोठे मोठे असे काप करून घेतलेले आहेत. तर 2 वांगी आहेत ना या भाजीसाठी अगदी पुरेसे झालेले आहेत. आणि एका साईडला बोंबील मी फ्राय करायला ठेवला होता ना, भाजायला ठेवला होता, तो सुद्धा आहे ना चांगला खमंग खरपूस असा भाजून झालेला आहे बघा. तर बोंबील न काढताय ना त्याचमध्ये ना मी थंड पाणी घालून घेतलं आणि ही प्रोसेस केल्यामुळं काय होतं ना, बोंबलातून वास कमी येतो आणि बोंबलाचे ना काही वेळेला तुकडे होतात बघा, तर तुकडेसुद्धा होत नाहीत. यावरती आहे ना थोडंसं ज्वारीचं पीठ घालून घेतलेले आणि पूर्ण थंड झालं की मग एका वाटीत काढून घेतले. आणि हाताने आहे ना जास्त चोळत न बसता अगदी अलगद हाताने हे बोंबील आहेत ना चांगले चोळून चोळून धुवून घेतलेले आहेत. याच्यामुळे जो काही वशाळ वास येतो ना बोंबलांमधून आणि मग ती बोंबलाची भाजी जी असते ना ती खावीशी वाटत नाही. पण ही प्रोसेस केली ना तर बोंबलाची जी भाजी असते ना त्यातून वशाळ जो वास येतो तो अजिबात येत नाही. तर चला बोंबील धुवून झालेले आहेत. इथं मी मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घातलेले, अर्धी वाटी सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडं थोडं आहे ना पाणी घालून हे चांगलं बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी हे वाटण करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवरून जर पाहत असाल ना तर तिथं मला फॉलो करायला विसरू नका. तर वाटणसुद्धा करून तयार झालेले आणि बोंबील धुतलेले होते. त्याच कढईमध्ये थोडंसं अगदी तेल घातलेले आणि बोंबील आहेत ना असे तेलावरती फ्राय करून घ्यायचेत. असे बघा बोंबील तेलावरती फ्राय केल्यामुळं काय होतं, एकतर त्याचा जो काही राहिलेला वशाळवास असतो ना तो सुद्धा निघून जातो आणि बोंबील आहेत ना हलकेसे कडकसुद्धा होतात. आपण ज्यावेळेस याची ग्रेव्ही बनवतो ना तर त्या ग्रेव्हीमध्ये ना याचे तुकडेसुद्धा होत नाहीत. आणि थोडीशी हळदसुद्धा घालायची, हळदीमुळे ना रंग चांगला येतो. तर मला एक तुम्ही सांगा की या पद्धतीने कधी तुम्ही बोंबलाची भाजी बनवली आहे का? आणि खरं सांगते, जे नको नको म्हणत होते ना आम्ही नाही खात असा बोंबील, त्यांनीच अगदी वरपून खाल्ली ही भाजी. आणि डबा आहे ना अगदी चाटून पुसून मला <laughs> धुवून सुद्धा नाही पण अगदी चाटून पुसून दिला. तर इथं ना बोंबील बघा चांगले फ्राय करून झाले की त्याच कढईमध्ये ना कट केलेली वांगीसुद्धा घालून घेतलेली आहेत आणि वांगीसुद्धा आहे ना आपल्याला अशी फ्राय करून घ्यायची आहेत. वांगी फ्राय केल्यामुळे काय होतं ना ती हलकीशी नरम पडतात आणि ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर जास्त शिजवत बसायची गरज लागत नाही. आता तेल न वाढवता त्याच तेलामध्ये ना थोडंसं मी ओवा घातलेला आहे आणि कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आहे ना हलकासा बघा तांबूस करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा फक्त काढून घ्यायचा आहे, जास्त भाजत बसायची गरज नाही आहे. आणि तसंही आम्ही दोघं म्हणजे कारभारी आणि मी काय गुरुवारचं खात नाही आम्ही. मग आमच्यासाठी ना एका साईडला मी कुकर लावला होता आणि एका साईडला बटाटे शिजत घालायला ठेवले होते आणि बाजूच्या गॅसवरती ना थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे. तर ते कशासाठी ठेवले ते सुद्धा सांगणारच आहे मी. तर इथं बघा टोमॅटो घातला आणि लगेच मी मीठ घातलं. मीठ घातल्यामुळं काय होतं ना टोमॅटो चांगला असा मौसूद शिजला जातो, नरम पडतो आणि भाजीमध्ये ना टोमॅटो दिसून येत नाही. घातला याचा स्वाद येतो, पण काही वेळेला बघा काही काही कस्टमर असे असतात ना की भाजीतून टोमॅटो काढतात बाजूला आणि तो तसाच डब्यामध्ये ठेवतात. बरं तो डबा काय स्वच्छ करून सुद्धा देत नाहीत, तसाच तो घरी देतात. तर असे सुद्धा कस्टमर आहेत बरं का. तर हे टोमॅटो आहे ना चांगले असे मौसूद करून झाले की यामध्ये ना तयार केलेलं वाटण घालायचे, जे आपण सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घातली होती आणि थोडंसं पाणीसुद्धा घातलं होतं बरं का. आता हे जे वाटण आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण यामध्ये ना कांदा जो आपण खोबरं जे घेतलं होतं ना ते काही भाजलं नव्हतं, म्हणून तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा तेल कडेने चांगलं सुटायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी कमी तेलामध्ये ही भाजी बनवली आहे तरीसुद्धा आहे ना भाजीला तेल मस्त असं सुटलेलं आहे बघा.
आणि काही काही कस्टमरची डिमांडसुद्धा अशी असते की भाजीला तेलच नसतं, भाजीला तेल असावं मग ती खावीशी वाटते. तर त्यासाठी आहे ना मी ही ट्रिक वापरली. अगदी कमी तेलामध्ये ना भाजीला तवंग चांगला येतो. तर आता मसाला चांगला भाजून झाला की याच्यामध्ये ना मी घातलेला आहे आपलं घरगुती कांदा लसूण मसाला, जो आमचा घाटी पद्धतीचा आहे. आणि यामध्ये ना मटन ग्रेव्ही मिक्स मसाला आहे तो घातलेला एक चमचा, एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले. आणि हा मसाला आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे, अगदी हलकंसं तेल सुटेपर्यंत. आणि जो काही मसाल्यातला कच्चा वास असेल ना तो सुद्धा निघून जातो चांगला परतल्यानंतर. आता यामध्ये ना आपल्याला लगेचच घालायचे गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं ना, जे आपण सुके मसाले घातलेले आहेत पावडरमधले ते छान असे फुगले जातात आणि त्याचा आरोमासुद्धा खूप चांगला येतो भाजीमध्ये. तर बघा ही भाजी आहे ना मी 2 जणांसाठी बनवते, त्याच्यासाठी आहे ना अगदी बेतानेच बनवली, कारण जरी राहिली ना तरी कोण खाणारं नव्हतं, म्हणून अगदी त्यांच्यापुरतीच मी बनवली होती. तर तुम्हाला ग्रेव्ही जितकी पातळ किंवा घट्टसर हवी असेल ना त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. आणि कधी कधी कसं होतं ना की भाजीलाच काय नसतं, मग आपल्याकडं काय असतं सुकट बोंबील, याच्या व्यतिरिक्त काही नसतं. मग ते शहरात असू द्या नाही तर मग गावाकडं असू द्या. आणि भाज्या तशाही खूप महाग झालेल्या आहेत, मग अशा वेळेस एका टायमिंगला बरं पडून जातं. तर इथं बघा भाजलेले जे तळलेले बोंबील आणि वांगी होती ना ती सुद्धा यामध्ये ठेवून टाकून दिली आणि झाकण लावून आहे ना अगदी 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजवून घेतली मंद आचेवर. तर बघू शकताय तेल काय भारी सुटलंय की नाही या भाजीला. आणि कोण म्हणेल का की या भाजीला तेल अगदी कमी वापरलं होतं. तुम्ही सुद्धा आहे ना डब्यासाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी आहे ना या पद्धतीची बोंबील वांग्याची रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.